बाळापुर तालुक्यातील घरकुल संदर्भात निवेदन. देवर्षी देशमुख व समस्त गावकरी. आज दिनांक 13 मे रोजी प्रभारी गटविकास अधिकारी खुमकर साहेब यांच्याशी चर्चा करून घरकुल संबंधित येणारी अडचण सोडवावी याविषयी निवेदन देऊन चर्चा केली. पवन पाटील इंजिनियर हा गावात येत नाही, त्याचा फोन बंद असतो व गावातील लोकांना पैशाची मागणी केली व त्याच्यावर कारवाई करावी. रोजगार हमी योजनेचे मस्टर गेल्या 4 महिन्यांपासून आले नाही. प्रधानमंत्री आवास योजनेचे क्रमवारीनुसार घरकुल देण्यात यावे. मोदी आवास, शबरी आवास, धनगर आवास, रमाई योजनेचा लक्ष्यांक वाढवून देण्यात यावा, जेणेकरून पात्र लाभार्थींना घरकुल लवकर मिळणार. ज्यांचे घरकुल ज्या टप्प्यावर बांधकाम झालेले असेल त्यांचे तत्काळ अनुदान वितरित करावे. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक रामचंद्रजी मानकर, रमेश सोळंके, विजय पातोडे, प्रशांत गिरे, विष्णू सोनटक्के, बुद्ध भगवान वानखडे, गजानन नागे, पुरुषोत्तम कात्रे, विष्णू ढाकरे व गावातील आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
हो.
आज आम्ही बाळापूर तालुक्यातल्या गावातील समस्या बाळापूर पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी खुमकर साहेब यांना आज निवेदन दिलं की जे आपल्या बाळापूर तालुक्यातील जे लोक पात्र आहेत त्यांचे ज्या ज्या टप्प्यावर घरकुल झालेले आहेत तिथचे तात्काळमध्ये पैसे वितरित करावे. दुसरा मुद्दा घेतला की पवन पाटील नावाचा एक जो इंजिनियर आहे हा घरकुल लाभार्थ्यांजवळून 10,000 रुपये मागणी करत आहे, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. तिसरा मुद्दा घेतलेला आहे आम्ही घरकुलातले जे मस्टर गेल्या 4 महिन्यापासून बाकी आहेत ते त्यांना वितरित करण्यात यावे. व चौथं, रमाई आवास योजना, धनगर आवास योजना व शबरी आवास योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना तात्काळमध्ये घरकुल वितरित करण्यात यावे व लवकरात लवकर टार्गेट हे वाढवून देण्यात यावं व जे पात्र लाभार्थी आहेत यांना न्याय देण्यात यावा. याच्यासाठी आज आम्ही व्याळा व परिसरातील सर्व गावकरी मंडळींनी आज गटविकास अधिकारी खुमकर साहेबांना निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्या निवेदनाची योग्य ती दखल घेऊन आम्ही तिच्यावर उचित कारवाई करावी. एवढं आम्हाला बोलून मी माझे 2 शब्द संपवितो. देवर्षी देशमुख, जय महाराष्ट्र.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.